तुम्हा दोघांचा?
अरे बापरे!
अरे आम्ही दोघं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आहोत. तिसरा जो आहे स्वयंसेवक तो आता लोकसभेचा जो उमेदवार आहे पुण्याचा, तो त्या उमेदवाराचा आहे. लहानपणापासून अगदी पाचवीपासून वाल्मिकी सायम नावाची संघाची शाखा होती, त्या शाखेवर जाणारे आम्ही दोघं स्वयंसेवक.
हम्म.
त्यामुळे तेव्हा मग मी म्हटलं ना सगळीकडे एकत्र.
हम्म, सगळे सगळे सगळे.
पण संघात जाणं हे क- कोणाचं हे होतं की पहिल्यांदा गेलात आणि त्याच्यानंतर?
मी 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 खरं सांगतो, संघाच्या शाखेवर गेलो मी खो खो खेळण्यासाठी.
हाच.
हम्म.
तर ना तिथे ना खो खो खेळत होते अभिनव शाळेच्या मैदानावर, आणि मी त्यावेळी खो खो खेळू लागलो होतो शाळेकडनं. बरं आम्हाला काय वाटायचं, आईला फी मागणार, बरं पैसे मागले तर आणणार कुठं, पैशाची खूपच म्हणजे बिकट परिस्थिती आमची. तर एक दिवस कळलं नाही नाही अरे तिथं फुकट शिकवतात. मला फुकट शिकवतात, मी गेलो आणि संघाच्या शाखेवर गेलो. आणि मी खूप माझ्या आयुष्यातील ही महत्वाची घटना मानतो की मी संघाच्या शाखेवर गेलो.
हम्म.
आज मी काय, पिट्या काय, दया काय, आमचे सगळे मित्र काय, आम्ही निर्व्यसनी आहोत, आम्हाला कुठलंही व्यसन नाही, आम्ही एका विचारांनी चालतो.
हम्म.
त्याच्यामध्ये संघ शाखेचा खूप महत्वाचा वाटा आहे, कारण त्या संघाच्या शाखेवर विजय जोशी नावाचे एक शिक्षक यायचे, योगेश थत्ते, अंकुश भरम.
हम्म.
तर ह्या विजय जोशी नावाच्या शिक्षकांनी आम्हाला घडवलं. हे जे काही डेव्हलपमेंट झाली आहे, पुस्तकं वाचनाची आवड लागली, चार हजार पुस्तकं वाचलीत मी आजपर्यंत, पिट्यानी तेवढीच.
हम्म.
ह्याच्यात वाटा त्या शिक्षकांचा आहे, विजय जोशी नावाच्या. त्यामुळे तो खूप टर्निंग पॉइंट आहे आमच्या आयुष्यातला. आता बघ ना, आम्ही तिघांचा फोटो हा किती जुना आहे, पण आज एक जण फिल्म इंडस्ट्रीत एवढ्या मोठ्या लेवलला मी काम करतोय, रमेश परदेशी एवढा मोठा बिझनेसमन आहे, मनसे मनसे चित्रपट सेनेचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे आणि फिल्म इंडस्ट्रीत पण काम करतोय.
हम्म. हम्म.
तात्पर्य काय, त्या एका फोटोतले तीन जण आणि एक जण आज लोकसभेचा खासदारकीचा कॅन्डिडेट आहे. कदाचित तो उद्या मोदीजींच्या बरोबर बसेल दिल्लीत. तात्पर्य काय, एक फोटो इतका जुना आहे, पण त्या फोटोतले तीन जण आज वेगवेगळ्या क्षेत्रात आम्ही पुढे गेलो
आणि खूप छान आठवण आहे की तिघे जण एकत्र
हो हो,
आणि आजही
गेला होतात.
आजही असतो.
एकत्र आहोत, आजही एकत्र आहोत.